तर आज आमचा शूट आहे ना. नांगा कोण sakshi dongare आहे, मिस्टर अलीबाबा आहे. अरे कोण गेला येत.
बाबाला
आणि तिकडे Avinash jadhav आहे, नीलदा आहे, नितेश आहे, महेश आहे आणि ते फेमस तारकरी पण आहेत.
लाजानी ते दिवस ऐका ना काय झाला. ए ते दिवस काय कसा ग वाड्याच्या शूटला गेलोय पण
तुम्हाला दाखवते. mayur ravte आहे, kiran vartha आहे, payal varthe आहे. अजून अय पायल, अय वर नांग ना इकडे एकदा.
हाय फ्रेंड्स,
इकडे Nitesh bundhe आणि Mahesh umbarsada आहे. <laughs> तिकडे नाचता हा नांगा
काय काय झाला ना मग सूरज पेवले सूरज पेवले ऍक्च्युली बाय the way
ना वाजला हा तीन ना अंजूक स्टार्ट पण केलेला आहे. झाला.
केलाच नाही ना त्याच्यात ड्रोन.
तर आज मस्त आदिवासी लुक आहे, मस्त पाना हलावेला हा नागा. साक्षी, साक्षी काहीतरी बोल.
काय बोलते? नाही, दोन शब्द सांगतो.
तर आज अंकुश माझ्या हरी नाही दिलाय शूटिंगला ना, चुलत भाऊ दिलाय संतोष झिरवा.
चलो नेल.
तर अंकुशने मला सांगला आहे का मेकिंग कर्जस जशी शूटिंगला त्याचा मना करायला लागला.
हा हा या दिसल वाईट वाईट.
चला ना पायल ना साक्षी तिकडं हा तुम्हाला दाखविते. आणि पायलची इकडे अरे अश्विनी पण आहे. वा, पायलचा फोटो पडायला लावला आहे किरणदान. अरे साक्षीचा साक्षीचा फोटो पडायला लावला आहे ना. पायल इकडे उभे आहे आणि अश्विनी पण आहे. हाय. हा
आज अंकुश नाही आपले आठ जण
साक्षी हा
फोटो.
तर सूट आहे ना, सगळी पाणी प्यायला लागला आहे ना. नकुल पण व्हिडिओ बनवायला लागला आहे ना. अविनाश नागात आहे ना. तारपा नाचाय तर अविनाश हेलावर आहे, तर फार जोरात घेऊन जात आहे ना.
फुलावर आहे फर्स्ट एक्सपिरियन्स.
शेवटला आम्ही आहो महेशची ना. मयूर पण तिकडे एकलाच हिंडत आहे. <laughs> तिकडे महेश आहे डान्सरने हा. नितेश पण इकडे पाणी प्यायला लागला आहे. पायला कशी घोट मारीत आहे. हा इकडे ना गा डान्सरने आहेत, साक्षी आहे तिकडे.
लपवाय लागला तो.
किरण दा फार इकडे डायलॉग मारित आहे.
ए नको ना काय पण.
दे नाही ना किती राथा बोलस ते.
हा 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 पाणी पित आहो जरा दम लागला.
हा हा, साक्षी कुठे गेली? पागी डोंगरे पण आहे पण म्हणजे sakshi pagi काय केवढे असत होतीस ते सांग बरं,
वेधा येईल ना ना पटकन.
तर त्यांना
सांग बरं आता.
वेधा
चला चला बाय बाय. तर चला आता आमची शूटिंग चालू होत आहे ना. आज अंकुश नाही झाला आहे तर आमचे भाऊ दिले आहे, काकाचा बस आहे तर ना त्याची पण हाईट तशीच आहे. <laughs> चला तर बाय बाय. तर नांगा आम्ही आखी भिजेला आम्ही ना.
पायाला दाखव पहिला, पायाला पायाला.
पायल पण आखी भिजले आहे. आणि पायल एवढा पाणी होता तरी पण आम्हाला नाचायला लावला ना.
हा, थंडी वाजते.
ब्लाऊजचा कलर एकदम पिंक होता तरी नाही ना फिका कलर झाला.
आता दुसरीला दाखव. इकडे डान्सर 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 जवळ
या डान्सरनी, या डान्सर
नांगा रे बाय,
हाय करो ना. हाय.
याला पण दाखव,
हाँ
मैं तो दिख ही नहीं रही हूँ. मेरे को ठंडी नहीं लग रही है, ये लोग को लग रही है.
हाँ, मेरे को ही लग रही है.
इकडे पण दाखव, इकडे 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 ये रे.
तो माझा पॅच दाखवलास का नाही कालचा?
रे अरे रॅप रॅप जरा, रॅप रॅप रॅप.
हा घे घे, बीट बॉक्सिंग दे परत परत.
हा घ्या घ्या घ्या.
Five six seven and go.
हा go.
सच्चा मुसलमान सच्चा इंसान कोट देने देने वाला क्या भी चक्कर राजा की मान वाला पान हा कोणता?
तो नाही, तो नाही, तो मराठीवाला नाव कोणाचा हातावर तो वाला घे ना. नाव कोणाचा हातावर
बस बस झाला, बस बस. तिकडे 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 पुढं.
साक्षी, अश्विनी आणि इथं आहे sakshi pagi टू आणि वन.
Ashwini govari दाखव ना. आणि sakshi dongare, sakshi pagi सगळे.
अरे साक्षी नाग ना जरा आवडी मस्त भिजेला आहेस तर बिगा बिगा मौसम तर फारू छाबे
साक्षी सांग ना काय थोडा भारी दिसता असा, मेकअप निघतात काय. तिकडे पण दाखव.
ना.
हा सॉरी सॉरी.
तिकडं अख्खं हिरो हा, पण तिकडं नाही मिळत आहे.
हा इकडे इकडे रे, इकडे घरी बहीण घरी बहीण आहे.
नाही धर तुझ्या जा ना मनात.
घरी बहीण साहेब, कॅमेरा फिरव, कॅमेरा फिरव.
किरण दा,
इथे किरण दा फिरव.
नमस्ते.
नमस्ते सर. सर इकडे कॉमेडी मॅन आहेत.
अय मयूर, आणि तिकडे सर पण आहेत,
हा तर लाईव्ह आहे का या?
सगळ्यांना दाखव, सगळ्यांना दाखव. इकडं इकडे इकडे.
मिस्टर अली बाबा पण आहे ना.
हा
ते माझे टीचर बघून त्यातला डायलॉग फार आवडला जो बोलत आहे तो.
साक्षी.
या दर खाली किती डबे टाकले आता.
तो मी तुम्हाला दाखवितो. माझा फार हाल झाला आहे ना का. इकडे गाणं गायला लागला. आणि अजून कोण दाखव. पाणी फार आहे मित्रांनो, एवढा पाणी आहे का सांगू नका. इकडे परवीन भाई आहे, इकडे बाबूने हा. फार पाणी आहे म्हणजे फार असा आत फार हाल केला हा. पहिल्यांदा एवढा हाल केला व पहिल्यांदा डान्सर ना का. दफा दफा या या हाल वाटला.
मम्मा.
हो इकडे पाणी पडला तरी पण इकडे येणार खतरनाक. घ्या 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 काय घ्या. साक्षी येऊ लागला. चादर घेऊन येऊ. चादरी पादरी काय रेनकोट. फार हाल हा सध्या. मयूरनी पण फार इकडे पण हाल, नितेश भाई पण फार हाल. फार पहिल्यांदा आज असं हाल वाटला, माना हाल वाटला. काय करशील. महेश महेश भाई पण आज पहिल्यांदा हाल सांगितलं. सिक्स पॅक दाखवला महेश पण नका ना. हे सिक्स पॅक दिसता महेशचे पण आज. हे काय दिसता पॅक नाही ना दुसरंच. आणि इकडे कॅमेरामॅन पण फार हा सध्या हाल करायला लागला. अनिल दाचा पण आज मला हाल असं वाटला. अनिल दादा आज अनिल दाला माझ्याकडून पाच रिवो. आणि अविबायचा पण उद्या सॉंग आहे. पाणी ना उद्या पाणी असाच यायला पाहिजे ना.
हो उद्या नाही नाही उद्या मोसम साफ असावा.
<laughs> हा हा बरं ना उद्या रे आपलं बिंदास. चला घ्या घ्या. One take one take.
चला घ्या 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 घ्या, चला घ्या, हा चला घ्या.